नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. श्री एकवीरादेवी मंदिर परिसरात नवीन शौचालय बनवा, मी धुळेकर संघटनेचे मनपाला निवेदन. धुळे शहरातील अतिप्राचीन 400 वर्षापेक्षा जुने असे खानदेश कुलस्वामिनी श्री आई एकविरा देवीचे मंदिर आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, गुजरात राज्यासह देशभरातून लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. त्यामुळे मंदिरात नेहमी भाविकांची गर्दी असते. तसेच प्रत्येक शुक्रवारी दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणात येतात. त्यात महिलांची गर्दी लक्षणीय असते. याचा विचार करून मंदिर परिसरात शौचालय उभारण्यात यावे अशी मागणी मी धुळेकर या सामाजिक संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज मनापातील सहाय्यक आयुक्त सुडके साहेब यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, विशाल गायकवाड, फरदीन शेख, अफ्रिदी शेख, छोटू पोद्दार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
धुळ्याचा व्याप झपाट्याने वाढत आहे आणि त्यात धुळ्यामध्ये कॉलनी परिसरही चहूबाजूने वाढत आहे आणि जशा कॉलन्या वाढत आहेत आणि लोकसंख्या वाढत आहे, त्याचबरोबर रस्त्यावर चालणारी वाहतुकीचे प्रमाण वाढले आहे आणि रस्त्याची वाहतूक वाढल्यामुळे धुळे शहरामध्ये ठिकठिकाणी रस्ते खराब झाले आहेत किंवा खड्डे पडले आहेत. लवकरच पावसाळा सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने मी धुळेकर संघटनेतर्फे सहाय्यक उपायुक्त साहेबांना निवेदन देऊन आम्ही मागणी केली आहे की पावसाळा आता लवकर सुरू होणार आहे व हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे यावेळी पाऊस चांगला होणार आहे, तर पावसाळा सुरू होण्या अगोदरच धुळे शहरातील आणि तसेच कॉलनी परिसरातील रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करावे आणि तसे त्यांनी आम्हाला हमी पण दिली आहे की पावसाळा सुरू होण्या अगोदरच आम्ही रस्त्यांची दुरुस्ती करू.